नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनीवर, आपल्या हक्काचं विचारवे.
शिवसेनेबद्दल नातं म्हणण्याचा काय अर्थच नाहीये, कारण का शिवसैनिक थोडं आहे. ते सामनाचे एक संपादक म्हणून कामाला लागले तिथे, नंतर चोळूगिरी करून ते काय खासदार झाले काय असेल त्याचा शब्द महिला आहे तिथे, नाही तर मी वापरले असते ते शब्द. खरं म्हणजे संजय राऊत कसली कुणाशी डिबेट करणार? तुम्ही काय शिवसैनिक आहे ते पहिले सिद्ध करा ना. जसं काल नरेश म्हस्केने सांगितलं की आता दोन हजार बावीसला आपल्या आमदारांच्या जीवावर ते खासदार झाले शेवटचे, नाही तर आता लोळवलेच होते त्यांना. परंतु हा माणूस एवढा निर्लज्ज झालाय ना, आणि उद्धवजींना एवढं त्याने गुंडाळून ठेवलंय की आता पक्षप्रमुख उद्धव ठाकरे का संजय राऊत हा सर्वसामान्य माणसाला पडलेला प्रश्न आहे. आणि म्हणून संजय राऊतांनी ठीक आहे आता जे झालं तुम्ही आतापर्यंत हे शेवटचं वक्तव्य त्यांचं असावं, कारण एवढं बेताल वक्तव्य त्यांच्यासारखा एक जबाबदार संपादक म्हटल्यावर आपण आपल्याला वाटतं कोणतरी मोठा माणूस आहे, त्याच्यासारख्या एवढं बेजबाब बेजबाबदारपणाचं जे जे वक्तव्य करतात ना याचा आम्ही निषेध करतो. आणि त्याचं जे काय आहे ना रिझल्ट ते ह्याला पुढच्या सहा महिन्यात कळणार आहे, त्यामुळे त्याने आता तयारीत राहावं त्याप्रमाणे. मी स्वतः ऐकलंय, मला असं कळलं की त्यांनी सकाळी म्हटलं की मी आनंद दिघेंच्या विषयावर कुणाच्याही शिवसैनिकांबरोबर निष्ठावान शिवसैनिकावर डिबेट करायला तयार आहे. त्याला मी चॅलेंज दिले, त्यांनी सांगावं. भांडुपला असेल तर भांडुपला जाईन मी, बोलू ना त्यांचे काय, त्यांना काय दिघे साहेब माहिती आहेत, मला काय माहिती आहेत, चर्चा तर उद्या. आणि दिघे साहेब काय होते हे त्यांना कितपत माहिती आहे, चर्चा तर होईल ना. मी चॅलेंज आहे माझे त्यांना, त्यांनी बोलवावं कधी.
नीम का पत्ता कड़वा है.
आम्हाला सर्वांना संपूर्ण महाराष्ट्रातल्या नाही तर संपूर्ण देशातल्या तमाम नागरिकांना माहिती आहे की हा संजय राऊत सकाळचा भोंगा जो भडवा भडवेगिरीचं काम करतोय. शरद पवार साहेबांची घेतलेली सुपारी आणि आता राहुल गांधी साहेबांची घेतलेली सुपारी की कसा हा उबाठा पक्ष संपेल याच्याकडे जातीने लक्ष लावण्यासाठी, त्याचा पक्ष संपवण्यासाठी या संजय राऊत साहेबांनी घेतलेली, संजय भडव्यांनी घेतलेली सुपारी. आणि आज तो आमच्या आदरणीय जे देवासमान असला धर्मवीर आनंदी धर्मवीर असलेल्या नेत्यांबरोबर असं जे त्यांनी वक्तृत्व केले हे अतिशय चुकीचं आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरे तर आम्हाला देव आहेतच, ते कोणाला टाळताच येणार नाही. ते महाराष्ट्रासाठी नाही, संपूर्ण देशासाठी, देशाच्या बाहेर राहणारे भारतीय लोकांसाठी पण बाळासाहेब आपले दैवत्व आहेत. पण त्याचबरोबर धर्मवीरांसारखा काम करणारा धर्मवीर दिघे साहेब हा ठाणे जिल्ह्यातल्या हर एक नागरिकांच्या, हर एक युवांच्या, हर एक ज्येष्ठांच्या, हर एक लोकांच्या घराघरात राहण असणारा हा दिघे साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात फिरणारा दिघे साहेब आणि त्याच्याबरोबर चर्चा करणं ही या माणसाला, या भडव्याला शोभत नाही. आणि त्याच्याबरोबर उद्गार काढल्याबद्दल आम्ही त्याचा संपूर्ण निषेध करतो आणि भडवा आहे तो भडवा म्हणून निषेध करतो. त्यांनी सांभाळून बोलावं, नाहीतर हा शिवसैनिक घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही, याची त्यांनी काळजी घ्यावी.
आणि हा आम्ही डोंबिवली शहर शाखा असेल, कल्याण ग्रामीण शाखा असेल, याचा निषेध करतो. कारण यांनी घेतलेली शरद पवारची सुपारी आहे आणि राहुल गांधीची सुपारी की हा पक्ष संपवावा एकदाची आणि याचं स्वप्न साकार व्हावा अशी यांनी घेतलेली सुपारी, याचा मी मनापासून निषेध करतो.
काल आमचा भांडुपचा भोंगा जो नेहमी सकाळी दहा वाजता आकाशवाणीप्रमाणे चालू होतो, मला वाटतं परवा बुधवार होता आणि काल गुरुवार होता. बुधवारी रात्री जी काही प्यायली असेल ती बहुतेक उतरलेली नसेल आणि सकाळी जे काही डोकं धरतं त्या ह्याच्यामध्ये मला वाटतं या माणसाने अशी कमेंट केलेली आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, सव्वीस ऑगस्ट दोन हजार एक या दिवशी आपल्या दिघे साहेबांचं देहावसान झालं. त्या दिवसापासून आजपर्यंत शिवसेना एकत्र होती, त्याच्यानंतर वेगळी झाली, परंतु दिघे साहेबांचा फोटो हा आपण सर्वजण ज्या ज्या वेळेला आपला कार्यक्रम असतो, काही असतो, त्यावेळेला आपण सगळं पूजन करतो. बाळासाहेबांच्या बरोबरच दिघे साहेबांच्या फोटोचं आपण पूजन करत होतो, कारण दिघे साहेब हे संजय राऊतसाठी जिल्हा प्रमुख होते, परंतु या ठाणे जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी सगळ्यांसाठी हा सर्वसामान्य माणसासाठी हा देव असणारा माणूस होता. म्हणून पंचवीस वर्ष झाली, पंचवीस आजही लोकांच्या मनामध्ये घराघरामध्ये दिघे साहेबांचा फोटो पूजला जातो. मला आठवत आहे, दिघे साहेब गेल्यानंतर मी प्रकाश परांजपे साहेबांबरोबर वसंत डावकर यांच्या घरी गेलो होतो ठाण्याला, बाजीप्रभू देशपांडे रोडला, आणि आम्ही आज जाऊन बसलो, त्यांच्या देवारामध्ये दिघे साहेबांचा फोटो होता. हा फोटो काय असा उगाच कोण लावत नाही. दिघे साहेब उपनेते झाले नाही, नेते झाले नाही, आणि पण त्यांना ते फाट्यावर मारत होते कोण जे होते त्यावेळेला, ते मला कुणाचा अवमान करायचा नाहीये, परंतु संजय राऊतांची जी काही भडवेगिरी चाललेली आता ही खरं काही भडव्या लोकांना लाजवेल एवढी झालेली आता.
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, बड़वा है, बड़वा है.
कोण हा संजय राऊत? सामनाचा कार्यकारी संपादक झाला, म्हणजे खरं सामनाचा नोकर, कार्यकारी संपादक किंवा संपादक हा त्या संस्थेचा नोकर असतो, परंतु पुढे पुढे करून भडवेगिरी करून यांनी उद्धव साहेबांना असं ताब्यात घेतलंय आणि आता तर संपवलेलं आहे, ते सांगायला काही ज्योतिषाची गरज नाहीये. परंतु एवढी बलाढ्य असलेली संघटना दोन हजार एकोणीस साली यांनी शरद पवारांच्या बरोबर षडयंत्र करून सुपारी घेऊन काँग्रेस बरोबर नेली आणि आज काय वस्तुस्थिती ते आपण बघतोय. आपल्याला सगळ्यांना माहिती असेल, काल नरेश म्हस्केंनी सांगितलं, ज्या वेळेला ठाण्यामध्ये महा महापौर बसवताना नगरसेवक फुटला, जे दिघे दिघे साहेब बोलायचे ते करायचे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले. आणि त्याच्यामुळे ज्यांनी कुणी गद्दारी केले त्याला शासन मिळेल असं सांगितलं, त्याचा विपर्यास करून तेव्हा हा भडवा लोकप्रभाला होता, संजय राऊत लोकप्रभाचा पत्रकार होता. वेडी वाकडी मुलाखत दाखवून सगळी छापली आणि दिघे साहेबांना त्यावेळेला टाळा लागला. पण त्यावेळेच्या काँग्रेस सरकारने बघितलं नाही, एखाद्या माणसाला टाळा लागल्यावर शाळेच्या लहान मुलांपासून सगळे म्हणजे आबालवृद्ध लोकांनी कशा प्रकारचं आंदोलन केलं हे संजय राऊतला माहिती नाही. ते त्याचा संबंध काय शिवसेनेची? फक्त आता शिवसेना ही बुडवायच्यासाठी उद्धवजीच्या कानाला लागून आणि भडवेगिरी करून तुम्हाला सांगतो, ह्या लोकसभेला विधानसभेला ह्या लोकांनी काय प्रताप केलेत ना, आणि त्याची पाप हे लोक भोगतायत आणि त्याला कारणीभूत हा फक्त एकच माणूस आहे. कारण आतापर्यंत त्यांनी दुसरं काहीच केलं नाही. चांगल्या चांगल्या कार्यकर्त्यांनी काहीतरी निंदा लालची करायची, त्याला बाजूला करायचं. आता मला असं कळलंय की आज सकाळच्या भोंग्यात त्यांनी सांगितलं की निष्ठावान शिवसैनिकांनी बसून माझ्या समोर डिबेट करावी. माझं चॅलेंज आहे, मी बसतो त्यांच्यासमोर. त्यांनी दिघे साहेब या विषयावर संजय राऊतांनी कधी कुठे सांगावं, मी एक दिघे साहेबांबरोबरचा कार्यकर्ता, मी त्यांच्याबरोबर बसायला तयार आहे. आपलं प्रश्नोत्तर होऊन जाऊ द्या, जाहीर होऊन जाऊ द्या. तुम्ही काय सांगणार दिघे साहेब आम्हाला? सर्वसामान्य माणसाची शिवसैनिकाच्या असा खांद्यावर हात टाकला तर माझं आयुष्य परिपूर्ण झालं असं त्या कार्यकर्त्याला वाटायची. सर्वसामान्य माणसाला रात्री अपरात्री भेटणारा माणूस नुसता जिल्हा प्रमुख होता हो, पण देव लोकांसाठी देव होता. आणि
नीम का पत्ता नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है.
चला बाईट घेऊया.